महाराष्ट्राची आदिशक्ती मंडळाच्या सजावट देखाव्याचे उद्घाटन. दुर्गादेवीच्या विविध रूपांचे होणार भक्तांना दर्शन. नवरात्र उत्सवानिमित्त स्त्री शक्तीचा जागर करणाऱ्या महाराष्ट्राची आदिशक्ती या मंडळाच्या सजावट व देखाव्याचे उद्घाटन माजी आमदार दिलीप माने व माजी महापौर महेश कोठे यांच्या हस्ते शुक्रवारी सायंकाळी सात वाजता करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज चौक ते बाळीवेस दरम्यान तरटीनाका पोलीस चौकी येथे असलेल्या महाराष्ट्राची आदिशक्ती नवरात्र महोत्सव मंडळाने यंदाचा नवरात्र महोत्सवात राजमहल साकारला आहे. यामध्ये केलेल्या सजावटीमध्ये दुर्गादेवीच्या विविध रूपांचे भाविकांना दर्शन होणार आहे. उत्सव कोणताही असला तरी सामाजिक उपक्रम व सामाजिक हित डोळ्यासमोर ठेवून गेली चाळीस वर्षे हे मंडळ आपली परंपरा टिकून आहे. शुक्रवारी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास सजावटीचे उत्साही वातावरणात उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी मंडळाचे आधारस्तंभ सी ए सुशील बनपट्टे, श्रीनिवास यमपुरे, अध्यक्ष अतिश अलकुंडे, उपाध्यक्ष किरण मुदगल व मंडळाचे पदाधिकारी तसेच शेकडो भाविकांची यावेळी उपस्थिती होती. दरम्यान राजाभाऊ कलकेरी, दीपक जाधव, महेश अलकुंटे, अशोक यमपुरे, संतोष इरकल, दत्तू अलकुंटे, भीमाशंकर बनपट्टे, श्याम मुद्दे, यशपाल शिंगाडे, युवराज बनपट्टे, सचिन इरकल व मनोज विटकर आदींचे मंडळाच्या विविध कामात मार्गदर्शन लाभले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.